कारवाईची मागणी. प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजनेअंतर्गत केंद्र सरकारकडून आलेल्या मोफत धान्याचा काळाबाजार करणाऱ्या अन्नधान्य वितरण अधिकारी व पुणे जिल्हा व तालुका पुरवठा अधिकारी, शहरातील सर्व परिमंडळ अधिकारी, सर्व रेशनिंग दुकानदार यांची चौकशी करा, अशी मागणी आंदोलक महिलांनी केली. लोकजनशक्ती पार्टीच्या साधू वासवानी चौकातील कार्यालयापासून विभागीय आयुक्त कार्यालय असा हा संघर्ष मोर्चा काढण्यात आला. मंजूर करण्यात आलेला कोटा अदा करण्यात यावा व त्याचे वाटप करण्यात यावे, अशी मागणी निवेदनाद्वारे यावेळी करण्यात आली. लोकजनशक्ती पार्टीचे पुणे शहर जिल्हाध्यक्ष Sanjay Alhat, Ashok Kamble, KC Pawar, uncle Sonawane, Umesh Shinde, Razia Khan आदी यात सहभागी झाले होते.
आज या ठिकाणी लोक जनशक्ती पार्टीच्या वतीने पुणे शहर जिल्हा व पूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या केंद्र सरकारने कोरोना महामारीच्या काळामध्ये जे गोरगरिबांना सर्वांना जे अन्नधान्य मोफत दिलेलं आहे, तर त्याच्यामध्ये प्रचंड काळाबाजार झालेला आहे. आम्ही 2 ते 3 महिने झाले आम्ही टोटल आम्ही अभियान राबवलेले, जागृती अभियान पक्षाच्या वतीने. कारण आमचे दिवंगत केंद्रीय नेते, केंद्रीय अध्यक्ष माननीय ramvilas paswan साहेब त्यांच्याकडे अन्नधान्य वितरण हे एक खातं होतं, तर त्यांनी त्यावेळेस आम्हाला सूचना दिल्या होत्या पक्षाच्या वतीने किंवा जे काय आपण गरिबांना जे धान्य मोफत दिलेलं आहे कोरोना महामारीच्या काळामध्ये ते लोकांपर्यंत पोहोचतंय का हे तुम्ही लक्ष ठेवा आणि लोकांपर्यंत ते पोहोचण्याची व्यवस्था तुम्ही करा. तर सरकारने परिपत्रक काढलेले आहे, ते आमच्याकडे GR आहे, ते GR असून सुद्धा यांनी काय केंद्र उभी केलेली नाही कुठंच. केंद्र उभी न करता डायरेक्ट थेट यांनी रेशनिंग दुकानदार यांना धान्य दिले, त्याचा काही परिपत्रक असताना सुद्धा. आणि एवढ्या लोकांच्या आज हजारो लोकांच्या तक्रारी आमच्याकडे आहेत, लेखी अर्ज आहेत, त्यांचे मोबाईल नंबर आहेत, त्यांचे रेशनिंग कार्डचे झेरॉक्स आहेत. इथले जे पुरवठा अधिकारी आहेत त्यांची न्यायालयीन चौकशी व्हायला पाहिजे, CBI मार्फत यांची चौकशी करून यांच्या मोका अंतर्गत कारवाई झाली पाहिजे. सर्व शासकीय यंत्रणा जे आहे अन्नधान्य वितरण या विभागातील सर्वांची चौकशी व्हावी, हे आमची लोक जनशक्ती पार्टीच्या वतीने म्हणजे जाहीर आम्ही आवाहन करतो. आमची मागणी आहे. याच्यानंतर आमचं आंदोलन मुंबईला विधान भवनासमोर असेल. त्यानंतर जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर चिराग पासवानजींनी आम्हाला सांगितले की तुम्ही दिल्लीमध्ये या, दिल्लीमध्ये आपण आंदोलन करू संसद भवनाच्या समोर.
ठीक आहे, नाव सांगा.
मी पुणे शहर जिल्हा अध्यक्ष sanjay alhat.